Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
खैरी येथे श्री पोचोटी हनुमान मंदिर देवस्थानमध्ये बाराअंभगाच्या फेरीची सांगता. खैरी येथील श्री पोचोटी हनुमान देवस्थानमध्ये चातुर्मास 4 महिने रोज रात्री 9 वाजता निघणाऱ्या बाराअंभगाच्या फेरीची गुरुवारला प्रभागातील प्रमुख मार्गांनी टाळ मृदुंगाच्या निनादात भक्तिमय वातावरणात शोभायात्रा काढण्यात आली. त्यावेळी महिलांनी ठिकठिकाणी बाराअंभगाच्या फेरीची आरती ओवाळून माल्यार्पण करण्यात आले. नंतर पोचोटी हनुमान देवस्थानमध्ये येऊन बाराअंभगाच्या फेरीची सांगता करून नंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.